पश्चाताप करण्याची वेळ का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचेही विश्लेषण करू. तर पुढचा मुद्दा आहे विश्वासघात करणे. कोणाचाही विश्वासघात केल्यामुळे आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. एखाद्याने जर आपल्यावर चांगला विश्वास ठेवला, चांगली व्यक्ती म्हणून आपल्यावर विश्वास ठेवला आणि जर आपण त्याचा विश्वासघात केला तर पुन्हा ती व्यक्ती आपल्यावर विश्वास तर ठेवणारच नाही, उलट आपली सर्वत्र बदनामी होईल, आपलं कोणतंच काम होणार नाही, आपलं मनही प्रसन्न राहणार नाही आणि आपलं जीवन पूर्णपणे बिघडून जाईल. कारण सर्वत्र आपण विश्वासघातकी आहात असं मानलं जाईल. आम आपल्याविषयी सर्वत्र चर्चा होईल. एक विश्वासघातकी माणूस म्हणून आपली सर्वत्र चर्चा होईल आणि यामुळे आपलं सुंदर जीवन, आपलं चांगलं जीवन बिघडून जाईल. म्हणून कोणाचाही विश्वासघात करू नका. ज्याचा तुमच्यावर विश्वास आहे, जो तुम्हाला चांगलं मानतो, अशा माणसाचा विश्वासघात करू नका. चार पैशासाठी, या मोठेपणासाठी, या स्वार्थ साधण्यासाठी, या काही कारणासाठी कोणाचाही विश्वासघात करू नका. कारण एकदा जर विश्वासघात केला तर पुन्हा कोणीही तुमच्यावर विश्वास ठेवत नाही आणि यामुळे तुमचं जीवन बेचिराख होतं, तुमचं जीवन कंगाल होतं. म्हणून कोणाचाही विश्वासघात करू नका. आपला मुलगा असो, आपली पत्नी असो, आपला मित्र असो, या कोणताही माणूस असो, या कोणताही पाहुणा असो, या कोणताही जवळचा नातेवाईक असो, या परका कोणीही माणूस असो, कोणीही असो, या शेजारी असो, कोणीही असो, कोणाचाही विश्वासघात तुम्ही करू नका. दुसरं दुसरं कोणी तुम्हाला चांगलं म्हणेल, तुमचा मान ठेवील, तुमचा सन्मान करील, तुम्हाला चांगलं मानल, तुमच्याकडे चांगल्या नजरेने पाहिल, तुमचा आदर करील, तुमचा सन्मान करील, अशा रीतीने तुम्ही वागा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, चांगलं होईल आणि तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. परंतु जर तुम्ही दुसऱ्यांचा विश्वासघात केला, या दुसऱ्यासोबत वाईट वागले, या दुसऱ्याला खोटं बोलले, दुसऱ्याला खोटं बोलून त्याचा विश्वासघात केला, दुसऱ्याचं नुकसान केलं, दुसऱ्याला संकटात टाकलं, तर मात्र तुमचं जीवन सुंदर तर होणारच नाही, उलट बेचिराख होईल, कंगाल होईल आणि नंतर तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येईल. परंतु एकदा गेलेली वेळ परत येत नसते आणि एकदा तुमचं बिघडलेलं जीवन सुंदर होत नाही. म्हणून मित्रांनो, कोणाचाही विश्वासघात करू नका आणि आपलं जीवन कंगाल नरकमय बनवू नका. पश्चाताप करण्याची वेळ येण्याच्या अगोदरच तुम्ही सावधान राहा, सतर्क राहा, चांगलं वागा, दूरदृष्टी ठेवा, पुढे होणाऱ्या परिणामाचा, पुढे होणाऱ्या भयानक गोष्टीचा विचार करा, विचारपूर्वक राहा, काळजीपूर्वक राहा, समाधान ठेवा, सतर्क राहा, सावधान राहा, लालच हाव ठेवू नका, अहंकार करू नका, मन चांगलं ठेवा, तुमचा स्वभाव चांगला ठेवा, तुमचे विचार सुंदर ठेवा, कोणाच्याही नजरेत चांगलं राहा. असं चांगलं वागा की तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही, तुमचं जीवन सुंदर होईल, तुमचं जीवन रंगमय होईल, तुमचं जीवन सुखमय होईल. अशा रीतीने तुम्ही राहा. सर्वजण तुमचा आदर करतील, सर्वजण तुम्हाला चांगलं म्हणतील, तुम्हाला सर्वजण आदर्श मानतील, तुम्हाला सर्वजण सज्जन व्यक्ती म्हणतील आणि तुमचं तुमच्या माघाऱ्यासुद्धा नाव राहील आणि तुमचा माघाऱ्यासुद्धा सन्मान होईल, तुमची कीर्ती होईल. म्हणून सर्वांसोबत तुम्ही चांगलं राहा, ईश्वरावर श्रद्धा ठेवा, सत सत्यता ठेवा, सुंदरता ठेवा, चांगुलपणा ठेवा, मन विचार सुंदर ठेवा, माणुसकी ठेवा, कष्ट कष्ट व मेहनत करण्याची तयारी ठेवा, जिद्द चिकाटी ठेवा, प्रेमाने राहा, ध्येय ध्यास ठेवा, जाणीव ठेवा, दूरदृष्टी ठेवा, आणि कोणाचाही विश्वासघात करू नका. कोणाचाही विश्वासघात करून पश्चातापाच्या जाळ्यात पडू नका, पश्चातापाच्या आगीत अडकू नका. म्हणून कोणाचाही तुम्ही विश्वासघात करू नका आणि तुमचं जीवन बेचिराख कंगाल बनवू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.